मुख्य सांगायचंच राहिलं, या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर हे शेअर करणार आहे की यावेळेस बर्थडेला मला काय बर्थडे गिफ्ट मिळालं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे नवीन दिवस आणि ॲक्च्युली विकेंडचा दिवस आहे. आज सुट्टी आहे, मुलं घरी आहेत, चेतनसुद्धा घरी आहेत आणि बरेचसे प्लॅन्स आहेत आज आमचे. पण म्हटलं की चला पहिल्यांदा video स्टार्ट करू. खूप छान असं वातावरण आहे, मी तुम्हाला दाखवते. एकदम क्लिअर स्काईज, ब्लू स्काईज आणि किती सुंदर दिसतात बघा. अक्षरशः असं वाटतंय की पेंटिंगमध्ये वगैरे आपण बघतो ना किंवा फोटोमध्ये वगैरे बघतो तसंच काय दिसतंय सुंदर. तर म्हटलं आजचा video जो आहे तो बॅकयार्डमधनं स्टार्ट करायला पाहिजे. आणि आत्ता ॲक्च्युली विंटर वेदर असायला पाहिजे, पण सनी वेदर आहे एकदम आणि 23 डिग्रीज आहे इथे सॅन डिएगोमध्ये. कळतच नाही आहे की थंडी चालू आहे का गरमी चालू आहे, म्हणजे समर चालू आहे. सध्या तरी छान वाटतं. जे वेदर आहे ना ते खूप जास्त फ्लक्च्युएट होतं, गार गरम गार गरम. तर त्यामुळं काय होतं की तब्येत म्हणजे सर्दी खोकला ह्याच्या साथी ते खूप वाढतात या दरम्यान जानेवारीच्या महिन्यात. पण असं छान वाटतं असं फॉर अ चेंज थोडंसं गरम, नाहीतर मग सारखं थंड थंडच असतं. संध्याकाळी खूप जास्त टेम्परेचर ड्रॉप होतं आणि तेव्हा म्हणजे जॅकेट वगैरे घातल्याशिवाय तुम्ही बाहेर जाऊच शकत नाही, असं वेदर बनतं. मुलं घरी आहेत तर त्यांचा फुल टाइमपास चालू आहे, क्लेनी खेळतायत आत्ता आणि शौर्याचं काहीतरी चालू आहे. काय चालू आहे रे तुझं?
Play-Doh. Play-Doh.
Play-Doh. तर इथे Siana प्लेडोचं काहीतरी बनवतीये आणि हे सगळे प्लेडो ह्यांनी ना मिक्स केले, त्यामुळे त्याचा Colour किती कसा झालाय.
You look, you want to see the huh? Also, I have a new one. It's black, but I mixed it.
अच्छा, सगळं मिक्स केलं. हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल प्लेडोचे 4 वेगळे वेगळे कलर दिले होते.
Yeah, look at the cat. I got a new cat.
अच्छा, कॅपवरनं डिसाईड करू शकतो का कुठले कुठले कलर होते? येलो, पिंक, ग्रीन आणि Black.
More pink? Any more pink?
हा,
No, that's red.
पण मी त्यांना जे क्रिएटिव्हिटी करायची आहे, आर्ट करायचं आहे, क्राफ्ट करायचं आहे, प्ले करायचं आहे, काही जे आहे ते मी त्यांना करू देते. Let the creativity flow. त्याच्याने मुलं पण बिझी राहतात आणि इतर गोष्टी म्हणजे हे TV screen या सगळ्यापेक्षा तरी हे बरंच आहे. आवरायला थोडं जास्त लागतं, पसारा होतो घरामध्ये, लक्ष ठेवावं लागतं मुलांकडे, अटेन्शन जास्त द्यावं लागतं, या सगळ्या गोष्टी ह्याच्याबरोबर आल्याच. But that's okay, unless and until kids are not watching any screen or anything, I am good. प्रत्येकाचे आपले आपले प्रेफरन्सेस असतात. तर आम्ही generally
You only, not our rules. We don't do our rules. Your And I love your necklace.
या.
It's rainbow.
Thank you.
<laughs>
Yeah, but me mamma आहे ना, मग माझेच रूल्स असणार, right?
Yeah, all of the rules are yours.
इकडे चेतन बसलेले आहेत आणि आराम चालू आहे, कारण की जसं मी म्हटलं वीकेंड आहे. आता लंचला काय बनवायचं, काय करायचं.
And also,
शौर्य घरी असला की त्याला व्हिडिओमध्ये त्यालाच बोलायचं असतं, बाकी तो कोणालाही बोलू देत नाही, असं करतो. तर लंचमध्ये आता काय बनवायचं बघूया. काही बनवला होता मूग, जे हे असतात ना स्प्राउट्स, हे बघा इथे हे स्प्राउट्स आहेत, तर म्हणजे भरून होते, तर ह्याचा चिला बनवला होता. मिक्सरला मिरची, आलं, त्याच्यानंतर थोडेसे लसूण आणि कोथिंबीर आणि स्प्राउट्स असं मिक्सरला काढलं होतं. थोडेसे जिरे सुद्धा घातले होते आणि बस मिक्सरला काढलं आणि त्याचे चिले बनवले, कारण की हेल्दी पण आहेत ते. सध्या थोडंसं हेल्दी खाण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे खरं सांगायचं तर नेहमीच आमचा हेल्दी खाण्याचा प्रयत्न चालू असतो, पण मध्ये मध्ये थोडेफार चीट डे होतातच. पण येस, तो ब्रेकफास्ट होता. आता बघूया किती भूक आहे मुलांना, चेतनना. लंचला काय बनवायचं ते बघूया. लंचमध्ये काय बनवायचं ठरलेलं आहे, तर पनीरची भाजी बनवणार आहे. केटलचा आवाज येत असेल तुम्हाला, केटलमध्ये मी थोडं पाणी गरम करायला ठेवलंय, म्हणजे काजू मला भिजत घालता येतील. आधीपासून जर का रेसिपी प्लॅन असेल तर तुम्ही आधीच काजू भिजत घालू शकता, पण आयत्या वेळेस जर ठरलं तर गरम पाण्यामध्ये एक 5 ते 10 मिनिटं काजू ठेवले की छान म्हणजे मिक्सरला काढण्यासारखे होतात ते. इथे मी थोडेसे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, कारण की त्याच्यानी सुगंध म्हणजे छान त्याला एक अरोमा येतो रेसिपीला. आणि मी जनरल पनीरचीच भाजी बनवतेय, रेग्युलर आपली. टोमॅटो नव्हते घरामध्ये, संपलेत फ्रेश टोमॅटो, पण माझ्याकडे कायम हे पॅन्ट्रीमध्ये डाईस टोमॅटोचे कॅन्स असतात कर्कलँडमध्ये, म्हणजे कॉस्कोमध्ये इझिली अवेलेबल आहेत, ऑर्गॅनिक आहेत हे, आणि ह्याच्यामध्ये नो प्रिझर्वेटिव्ह ॲट ऑल आहेत. So this is the best can tomatoes you can use. त्याचा आता मसाला ग्रेव्ही बनवून घेते. इथे केटल आहे, पाणी गरम होतंय, बंद करायचं आणि काजू भिजत घालू. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केल्या. बेसिकली मी सुश्रुतला एअरपोर्टला सोडायला गेले होते आणि खूप जणांनी अशा सुद्धा कमेंट्स केलेल्या की बिग ट्रिप कुठे आहे, तर ॲक्च्युली आम्हाला सुद्धा माहिती नाही आहे बिग ट्रिप कधी होणार, कुठे होणार ते. पण जनरली आम्ही असं कॉन्व्हर्सेशन करत होतो, तर तेच तो बोलत होता सुश्रुत व्हिडिओमध्ये. पण जेव्हा केव्हा कुठलीही ट्रिप प्लॅन होणार तर ऑफकोर्स मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणारच आहे. You are my YouTube family members, so share करना तो बनता है, राईट? चेतन जरा can open करून देता है.
there's my
आणि मुख्य सांगायचंच राहिलं, या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर हे शेअर करणार आहे की यावेळेस बर्थडेला मला काय बर्थडे गिफ्ट मिळालं किंवा काय घेतलं, तर ते पण शेअर करीन आता थोड्याच वेळात. पहिले लंच वगैरे करून घेतो आम्ही आणि मग निवांत तुमच्याबरोबर शेअर करते.
ही जी रेसिपी आहे ना ती एकदम सुपरहिट अशी रेसिपी आहे आमच्या घरामध्ये. मुलांना खूप जास्त आवडते, कारण की मी फारसे मसाले वगैरे काही यूज करत नाही ह्याच्यामध्ये. अगदी सिम्पल साधी रेसिपी आहे आणि अगदी पटापट होऊन जाणारी रेसिपी आहे. हवा असेल तुम्हाला तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला वगैरे ॲड करू शकता, that's all. पनीरच्या भाजीसोबत मी गरमागरम राईससुद्धा लावला होता राईस कुकरमध्ये आणि म्हणजेच इन्स्टापॉटमध्ये. आमच्याकडे प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी आहे. एकाला पोळीच हवी तर एकाला राईसच हवा. सो I think सगळ्यांच्या घरामध्ये हेच असतं, त्यामुळे आमच्याकडे काही वेगळं नाही आहे. पनीर इथे मी आधी फ्राय करून घेतलेलं आहे थोडंसं. भाजी बनवण्याच्या आधी तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलं, जास्त नाही. आणि मग तेवढ्याच तेलामध्ये परत मी हा मसाला जो आहे तो पण मस्त मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता हे पनीर ॲड केलं आहे. आता थोड्या वेळ हे छान असं एकजीव करायचं आणि म्हणजे वाफ काढायची बेसिकली. हे पनीरमध्ये सगळा मसाला मुरू द्यायचा आणि मग त्याच्यानंतर वरतून मेन इन्ग्रेडियंट टाकायचा आहे तो म्हणजे कसुरी मेथी. तर आता हे मी झाकण घालून ठेवून देते थोड्या वेळ. इथे मी मुलांना जेवायला दिलंय पहिल्यांदा. चेतन शौर्यला भरवतात. कसं झालं सीयू सांग, फर्स्ट बाईट.
लय भारी, खूप छान.
तुला आवडलं का शौर्य? काय पण बोल की.
I think he's trying to say लय भारी, but a little bit spicy.
Spicy झालं?
त्याच्यासाठी.
त्याच्यासाठी, तुझ्यासाठी नाही झालं ना?
माझ्यासाठी नाही.
तुझ्यासाठी पण नाही. Good, enjoy. मगाशीच आमचं लंच झालं आणि सगळ्यांनी लंच एकदम एन्जॉय केलं. वीकेंड म्हटल्यावरती काहीतरी स्पेशल लंचमध्ये असायलाच पाहिजे मेनू. सो ते तर एन्जॉय केलं आम्ही. आणि आज संध्याकाळी आम्हाला बाहेर बोलवलेलं आहे डिनरला, म्हणजे फ्रेंड्सकडे बर्थडे पार्टी आहे, तर आज संध्याकाळी तिकडे जाऊ आम्ही डिनरला. त्यामुळे संध्याकाळचा जो प्लॅन आहे तो तरी ऑलरेडी फिक्सच आहे. पण जसं मगाशी मी म्हणलं होतं की ह्या व्हिडिओमध्ये मी माझ्या वाढदिवसानिमित्त काय घेतलं नवीन, तर ते तुमच्याबरोबर शेअर करेन. वाढदिवसाच्या दरम्यानच शेअर करायचं होतं, बट the thing is की we were travelling that time, Zion national पार्कमध्ये होतो आम्ही. सो त्यावेळेस ते शेअर करायला नाही जमलं. म्हणलं आता शेअर करू, काही हरकत नाही. तर चेतनचा खूप आग्रह होता की काहीतरी तुझ्या वाढदिवसानिमित्त आपण घेऊया तुला. तर मी म्हणत होते नको घ्यायला, कारण की भरपूर साऱ्या गोष्टी ऑलरेडी आहेत माझ्याकडे आणि काय असं गरज पण वाटत नव्हती. पण त्यांचं म्हणणं होतं नाही काहीतरी सांग, काहीतरी सांग, तुझ्या आवडीनेच घेऊन ये, तर मग परत काहीतरी आणायचं, मग तुला नाही आवडलं तर मग परत रिटर्न करायचं, दुसरं आणायचं. तुम्हाला माहितीच आहे आपल्या सगळ्यांचं कसं असतं ते. तर मी म्हणलं की ठीक आहे, मग आपण डायसनचं एअर रॅप बघूया. त्याच्याबद्दल खूप जास्त ऐकलेलं आहे, रील्स पाहिलेल्या आहेत.
तर म्हणलं की जमलं तर ते घेऊ. तर त्या दरम्यान ना डिस्काउंट चालू होता, तर चेतन म्हणले घेऊन टाकूया मग आपण आता, डिस्काउंट चालू आहे तर. सो माझ्या वाढदिवसाचं जे गिफ्ट आहे ते थोडंसं आधीच घेतलं होतं, नोव्हेंबर एंडला वगैरे असं, डिसेंबरच्या सुरुवातीला म्हणू शकतो. आणि ते आहे हे डायसन एअर रॅप. ऑब्व्हियसली आता मी ते आधीच घेतलेलं आहे, त्यामुळे मी ऑलरेडी ते यूज करते. पण हा बॉक्स आहे, I mean box नाही, ही केस आहे त्याची, आणि हा जो आहे तो बॉक्स आहे. हा आहे डायसन एअर रॅप. आणि ह्याच्याबद्दल खूप सारे तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओज, रील्स सगळं मिळेल, ट्युटोरियल्स भरपूर सारे आहेत व्हिडिओज. काहींचं म्हणणं आहे खूप जास्त चांगलं आहे, काहींचं म्हणणं आहे खूप जास्त महाग आहे, म्हणजे not worth it आहे. काहींचं म्हणणं आहे this is extraordinary amazing, केस अजिबात डॅमेज होत नाहीत. सो मी म्हटलं आपण स्वतः ट्राय करून बघूया एकदा की आपल्याला काय वाटतंय, कसं वाटतंय. So finally I got this one Dyson Airwrap आणि I got it from Costco. तेव्हा डील चालू होती. तर ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या अटॅचमेंट्स पण आलेल्या आहेत. This is the actual Dyson. मी तुम्हाला वन बाय वन सगळ्या गोष्टी दाखवते. बॉक्स ओपन तर मी केला आहे, पण चला परत एकदा ओपन करू. सो असा ओपन होतो बॉक्स. आत ओपन केल्यावरती असं आहे. मी सगळ्या अटॅचमेंट्स अजूनपर्यंत यूज केलेल्या नाही आहेत, काही काहीच यूज केलेल्या आहेत. सो हे तर अजून ओपन पण नाही केलेलं, तसंच आहे. ह्याच्यामध्ये ना ही केस होती, तर ती आपण ओपन करूया. त्याचबरोबर हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये ही ट्रॅव्हलिंग केस आली होती आणि असं सगळ्या गोष्टी होत्या ह्याच्यामध्ये. But yeah, let's open this one. This is interesting. जसं ॲपल ही मोबाईलमध्ये एकदम फेमस आणि अशी कंपनी आहे, तसंच इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंमध्ये डायसन खूप जास्त मोठी कंपनी आहे आणि सगळे प्रॉडक्ट्स त्यांचे खूप छान असतात. माझ्याकडे डायसनचं व्हॅक्यूम क्लीनर आहे आणि गेले कित्येक वर्ष मी त्या डायसनचा व्हॅक्यूम क्लीनर वापरते. I just love it. त्याच्यापेक्षा बेस्ट व्हॅक्यूम क्लीनर मार्केटमध्ये नाही आहे असं मी क्लिअरली म्हणू शकते. बट या ऑफकोर्स हे सगळे प्रॉडक्ट्स जे आहेत ते जरा जास्त एक्सपेन्सिव्ह आहेत कम्पॅरेटिव्हली म्हणू शकतो, but they work the best. So first open केल्यावरती ह्याच्यामध्ये ही इन्फॉर्मेशन सगळी दिलेली आहे, कसं वापरायचं, काय वापरायचं, मॅन्युअल आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता या QR कोडवरती. भरपूर गोष्टी आहेत, मी अजून यातलं काहीही केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर this is the main Airwrap Dyson. तर बेसिकली इथे फॅन जो आहे ते तीन सेटिंग्ज आहेत ह्याच्यामध्ये की फॅन कसा पाहिजे ते, म्हणजे एकदम फास्ट पाहिजे, मीडियम पाहिजे का लोअर पाहिजे. त्यानंतर इथे तीन आहेत. एक जे आहे तो ब्लू डॉट आहे, तो थंड हवेसाठी आहे, त्यानंतर मीडियम आणि मग हॉट असं आहे. आणि त्यानंतर हे जे आहे ना, हा ॲक्च्युअल ऑन अँड ऑफचा स्विच आहे. खाली केलं की ऑफ, मध्ये ऑन आणि वरती घेतलं कूल एअर शॉट म्हणून एक आहे. म्हणजे समजा आपण कर्ल केले आणि ते गरम असतील तर त्यांना कूल डाऊन करण्यासाठी ती पण सेटिंग आहे ह्याच्यामध्ये. हा पहिल्यांदा जो आहे हा फर्म ब्रश आहे आणि या सगळ्या अटॅचमेंट ह्याच्यावरती अशा इझिली तुम्ही लावू शकता. सो हा फर्म ब्रश आहे आणि फर्म ब्रश ह्याच्यासाठी आहे की जर का तुमचे केस एकदम जास्त दाट असतील, थिक असतील, तर त्या केसांसाठी बेसिकली हा फर्म ब्रश आहे. आणि त्याच्यानंतर हा सॉफ्ट ब्रश पण आहे. तर हा जो आहे ज्याचे हेअर एकदम थिन असतात, सो हे दोन ब्रश आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये ना कर्लिंग बॅरल्स आहेत. हे जे आहे हे फर्स्ट कर्लिंग बॅरल आहे. हे पण सेम ह्याला असं अटॅच होतं असं. हे दोन कर्लिंग बॅरल्स आहेत. तर हा जो आहे तो 1.2 इंच आणि हा 1.6 इंच आहे. ह्याच्यानी तुम्हाला जर का एकदम टाईट कर्ल्स करायचे असतील तर ह्यानी होऊ शकतात आणि ह्यानी तुम्हाला जर का एकदम असे सॉफ्ट कर्ल्स करायचे असतील, वेवी कर्ल्स करायचे असतील तर हे मोठं बॅरल यूज करू शकता. सो हे दोन आहे. प्लस तुम्हाला लेफ्ट साईडला हे असं कर्ल करू शकतो, राईट साईडला कर्ल करू शकतो, म्हणजे आउटर कर्ल्स, इनर कर्ल्स असं सगळे सेटिंग्स तुम्ही ह्याच्यामध्ये चेंज करू शकता. प्लस हे गरम होत नाही, सो हँडल करायला इझी आहे. When you hold this, I show you. So when you do this, then हे गरम असलं तरी तुम्ही असं पकडून असं वर्क करू शकता. होपफुली तुम्हाला समजलं असेल मी काय म्हणते ते. पण तुम्हाला जर का डिटेल्ड ह्याच्यावरती video हवा असेल किंवा ट्युटोरियल हवा असेल की how I use my Dyson Airwrap, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुमच्यासाठी एक स्पेशल असा video बनवेन. त्याच्यानंतर हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. हे जे आहे ते स्मूथ हेअर ड्रायर आहे. म्हणजे हे पण ह्यालाच कनेक्ट करायचं आणि ह्याला अजून 2-3 सेटिंग्ज आहेत वेगवेगळ्या, तर त्याच्याने तुम्ही हेअर ड्राय करू शकता. आणि ह्याला बेसिकली स्मूथनिंग ड्रायर असं त्यांनी नाव दिलेलं आहे. आणि जर का तुमचे असे छोटे छोटे केस असतील जे फ्लायअवेज आपण म्हणतो ना, ते पण स्मूथ करायचे असतील तर असे तुम्ही स्मूथ करू शकता. बरेचसे यूज आहेत ह्याचे, पण एवढ्या सगळ्या गोष्टी आपण डेली बेसिसवरती यूज नाही करत. पण जेव्हा केव्हा स्पेशल ऑकेजन असेल किंवा काही स्पेशल फंक्शन किंवा काही असेल तर तेव्हा तुम्ही मात्र हे सगळ्या गोष्टी यूज करू शकता. And last but not the least, हा जो आहे तो व्हॉल्युमायझिंग ब्रश आहे. तर हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. म्हणजे आपण नॉर्मली जसं ब्लो ड्राय वगैरे करतो तर त्याच्यामध्ये तुम्ही राऊंड ब्रश यूज करता प्लस हेअर ड्रायर यूज करता. ह्याच्यामध्ये 2 in 1 आहे. याच ब्रशनी ह्याला अटॅच करायचं आणि छान इथे तुम्ही volumizing hair dry, blow dry करू शकता. आणि this is also there, म्हणजे की मी नाही यूज केलेलं, ओपन पण नाही केलेलं.
अजून मी बाहेर नाही काढलेलं हे. हे जे आहे ना ते डिफ्युजर आहे. म्हणजे जर का तुमचे एकदम कर्ली केस असतील तर तुम्ही असं डिफ्युजरनी ते असे डिफ्यूज करू शकता आणि ते कर्ल्स एकदम छान सेट होतात. सो माझे तर कर्ली हेअर नाहीच आहेत आणि मी कधी असं करून पण बघितलेलं नाही आहे, कारण त्याला खूप जास्त मेहनत लागते आणि बेसिकली त्याला टाईम पण खूप जास्त लागतो. बट जर का तुमचे तसे असतील एकदम असे कर्ली हेअर तर this is the best tool for you. ह्याच्याबरोबर he travelling bag आलेली आहे, इतकी सॉफ्ट आहे ना ही, खूप छान आहे. आणि अशी आहे, आतमध्ये तुम्ही ह्याच्या सगळे टूल्स जे जे तुम्हाला ट्रॅव्हल करताना लागणार आहेत ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि ह्याला ना असं मॅग्नेट आहे, मॅग्नेटिक क्लोजर. सो ह्याच्यातनं सगळ्या गोष्टी म्हणजे पडत वगैरे नाहीत. So that is the thing. So हे असं आहे माझं बर्थडे प्रेझेंट. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. video हवा असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सकाळपासून मी video फिल्म करते आहे आणि आत्ता या सगळ्या गोष्टी शेअर करत होते, त्यामुळे ऑलरेडी video फार मोठा झालेला आहे. सो I think या व्हिडिओमध्ये मी या सगळ्या गोष्टी शेअर करते आणि आजचा video जो आहे तो इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.